मित्र हो, नमस्कार. आज आपल्यासमोर येण्याचं कारण, ज्या आमच्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटनुसार OBC प्रवर्गात आरक्षण मिळतं आहे, अगदी त्याच धर्तीवर ज्याप्रमाणे आमच्या मराठा बांधवांना न्याय मिळाला, अगदी त्याच धर्तीवर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा बांधव हे अनुसूचित जमातीमध्ये आहे असा उल्लेख आहे. ज्याप्रमाणे मराठा बांधवांना OBC प्रवर्गात आरक्षण मिळालं, अगदी त्याचप्रमाणे बंजारा समाजालाही हैदराबाद गॅजेटनुसार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळावं ही मागणी करता आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज बंजारा समाजाचा जर का आपण इतिहास बघितला तर सुमारे 5000 वर्षापासून ह्या समाजाचा इतिहास आहे. सिंधू नदीच्या संस्कृती म्हणजे सिंधू नदीच्या उगमापासून उदयास आलेली ही संस्कृती आहे. ह्या संस्कृतीने सुमारे 5000 वर्षापासून आपली वेशभूषा असेल, आपली त्या ठिकाणी बोलीभाषा असेल, त्या ठिकाणी परंपरा असेल, रूढी परंपरा असतील, त्या आजही जशाच्या तशा त्या ठिकाणी सांभाळून ठेवलेल्या आहे. सिंधू नदी रे राळे माई, सिंधू नदी रे पाले माई, आर्या दामडिया दाम लगायरो मारो सेना नायका, हा इतिहास ह्या बंजारा संस्कृतीचा आहे. आणि या संस्कृतीमध्ये ज्या ज्या वेळेला बंजारा समाजाला संघर्षाची वेळ आली, त्या त्या वेळेला समाजाने संघर्षसुद्धा केला, परंतु तोही लोकशाहीच्या दायऱ्यामध्ये राहून, कायद्याच्या त्या ठिकाणी मार्गामध्ये राहून समाजाने त्या ठिकाणी संघर्ष केला. आज ज्या समाजाने क्रांतीसूर्य महाराणाजी प्रताप असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राष्ट्रसंत संत श्री सेवालालजी महाराज असतील, गुरु तेग बहादूर असतील, ह्या सगळ्यांच्या विचारांवर मार्गक्रमण केलं. त्यांच्या प्रत्येक लढाईमध्ये हिरिरीने सहभाग घेऊन बलिदानाची भूमिका निभावली. आज त्या समाजाच्या मागणीकरता, आज त्या समाजाच्या हक्काच्या मागणीकरता आपल्या सर्वांनी त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पे चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. आपण ज्या वेळेला प्रत्येक समाजाने हातात हात घेऊन प्रत्येकाच्या विकासाकरता एकत्रित येऊन त्या ठिकाणी न्यायालयीन लढाई जर का आपण लढली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी लाभ मिळाल्याशिवाय राहणार नाही. बंजारा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, ज्या वेळेला स्वातंत्र्य संग्राममध्ये इंग्रजांनी बंजारा समाजाला 1871च्या क्रिमिनल ॲक्टनुसार गुन्हेगार नोंदवलं, बघा किती मोठी विडंबना त्यावेळेला इंग्रज सरकारने आमच्या माध्यमातून आपल्या या समाजावर केली. आपल्या या इंग्रजांनी, ह्या जुलमी इंग्रजांनी, अन्यायकारी इंग्रजांनी त्या ठिकाणी समाजाला त्या ठिकाणी एक वेगळी दिशा दाखवण्याचं काम केलं की हा समाज गुन्हेगार आहे.
परंतु 1949ला हा कायदा रद्द झाला. त्याच्यामध्ये नोंद करण्यात आली की ह्या समाजाचा संघर्षाचा इतिहास आहे. संत श्री सेवालाल महाराज असतील, आला उदल, गोरा बादल, रंजिया गबरू, भगवानदास वरत्या, जंगी भंगी भुकिया, ह्या सर्वांच्या माध्यमातून बाबा मक्कनशाह लबाना असतील, गुरु तेग बहादूर असतील, राजा भोज असतील, असे खूप वीर या ठिकाणी या समाजातून त्या ठिकाणी या धरतीला दिले, या भारत मातेला दिले, ज्यांनी संघर्षातून समाजाची उन्नती साधली. जो निसर्गपूजक समाज आहे, निसर्गाची सेवा करणारा समाज आहे, झाडाझुडपांची सेवा करणारा समाज आहे आणि त्या समाजाला आज कुठेतरी आरक्षणासाठी एकसंघ होऊन उभं राहण्याची गरज आहे. आणि त्याच वेळेला इतर सर्व समाजांनी सुद्धा त्यावेळेला त्यांना साथ देणे हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण बंजारा समाजाचा इतिहास जर का आपण बघितला तर तो सगळ्या समाजाला घेऊन चालणारा आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा आहे. आज त्या समाजावर वेळ आलेली आहे की त्यांना सुद्धा हक्काचं शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळावं. हैदराबाद गॅजेटनुसार त्या ठिकाणी पान नंबर 48वर स्पष्ट उल्लेख आहे. The Lamanas, otherwise called Banjara or Sugli, are a large wandering tribe found in a great numbers throughout the Hyderabad state and particularly in the district bordering bearing and the Marathwada region. They are regarded as a distinct tribe separated Hindu state. याचा अर्थ असा होतो की त्या हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबमध्ये आला. त्याच धर्तीवर तेलंगणामध्ये बंजारा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये आला. त्याच धर्तीवर बंजारा समाज आपल्या आंध्र प्रदेशमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आला, कर्नाटकमध्ये SCमध्ये आला. मग महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी समाज शेड्यूल ट्राईबमध्ये का नसावा? याकरता 2005 साली रेणके आयोग स्थापन करण्यात आला. 2008ला त्यांच्या शिफारसीमध्ये स्पष्ट उल्लेख होता. त्या शिफारसी मी तुम्हाला सांगतो. त्या शिफारसीमध्ये रेणके आयोगांनी स्पष्ट सांगितलं की या समाजाला सामाजिकदृष्ट्या त्या ठिकाणी उन्नत जर का करायचं असेल तर त्याकरता स्वतंत्र राष्ट्रीय आयोग स्थापन करण्यात यावा, त्यांना वेगळं आरक्षण टक्केवारीनुसार देण्यात यावं. आज जर का टक्केवारी त्या ठिकाणी आपण बघितली तर संपूर्ण भारतामध्ये 15 कोटी समाज आहे बंजारा समाज आणि ह्या समाजाला ST कॅटेगरीमध्ये नेऊन त्यांना योग्य तो न्याय देण्यात यावा, हे रेणके आयोगाची शिफारस आहे. हे रेणके आयोगाने त्या ठिकाणी शिफारस दिलेली आहे. आयोगाने जो आपला अहवाल 2008मध्ये सादर केला, तिच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की अहवालात ह्या समाजावर अन्याय व वंचितपणाचे एक कारण म्हणजे समाज बहुतांश दृष्टिकोनातून विभागलेला आहे.
बघा, काही राज्यामध्ये समाज OBCमध्ये आहे, काही राज्यामध्ये STमध्ये आहे, काही राज्यामध्ये NTमध्ये आहे, काही राज्यामध्ये SCमध्ये आहे. जर का एकच समाज वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गात असेल तर त्या ठिकाणी संघटन होऊ शकत नाही. याकरता एक जर का फुलांची माळ आपल्याला घ्यायची असेल तर मधला दोरा एक संघ लागतो. त्याचप्रमाणे 15 कोटी बंजारा समाजाचा त्या ठिकाणी जर का एक हार तयार करायचा असेल संघटनेचा, तर त्याकरता मधला जो काही दोरा आहे तो शेड्यूल ट्राईबचा असावा. आणि हे काय आम्ही मनातून सांगत नाही आहे, कायद्याने सांगितलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्या ठिकाणी सांगितलं की प्रत्येकाला त्याचा हक्क मिळाला पाहिजे. जर तो नाही मिळाला तर सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून तो मिळेल, तशी सोय संविधानामध्ये केलेली आहे. मित्र हो, आपला जिंतूरचा भाऊ त्या ठिकाणी उपोषण करतो आहे. अनेक तालुक्यांमध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन आणि मोर्चे चालू आहे. आणि त्याच माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला न्यायालयीन लढाईसुद्धा लढावी लागणार आहे. कारण सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट ह्या कोर्टाच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळेल आणि सरकार त्या दरबारातून त्या ठिकाणी प्रयत्नशील राहील की ह्या समाजाला, बंजारा समाजाला त्या ठिकाणी योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी माझ्या सर्व बंजारा बांधवांना सांगू इच्छितो की आपला हैदराबाद गॅजेट असेल, त्यानंतर आपलं रेणके आयोग असेल, कार्लेकर आयोग असेल, ह्या सर्व आयोगांचा आपण सर्वांनी अभ्यास करावा आणि आजच्या युवांनी ह्या सगळ्या घटनांचा अभ्यास करावा. कारण की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही, हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या संत सेवालाल महाराजांनी सांगितलं की जाणजो छानजो पचच मानजो. प्रत्येक घटनेचा अभ्यास करा, पहिले जाणून घ्या, छानून घ्या, प्रत्येक आयोगाचा अभ्यास करा, त्यांच्या शिफारसीचा अभ्यास करा, हैदराबाद गॅजेटचा अभ्यास करा. PDF नसेल तर मला सांगा, मी PDF तुम्हाला पाठवतो, ती लिंक तुम्हाला पाठवतो. रेणके आयोगाचा अभ्यास करा, समाजाच्या इतिहासाचा अभ्यास करा. कारण की बंजारा समाज हा 5000 वर्षापासून आपली संस्कृती जोपासतो आहे. आज त्याला जोपासण्याची गरज आहे, त्याला शेड्यूल ट्राईब आरक्षणाची गरज आहे. म्हणून आपल्याला एक संघ व्हावं लागेल. आपल्या आपसातील गट असतील, तट असतील, सर्व विसरायचं आहे. एकमेकाबद्दलचा राग असेल विसरायचा आहे. आपल्या मुलाबाळांसाठी, समाजाच्या युवांसाठी, ज्येष्ठांसाठी, श्रेष्ठांसाठी आपल्याला एकत्र यायचं आहे मित्रांनो. आणि पुनश्च एकदा आपल्या समाजाला त्या ठिकाणी तोच उन्नत स्थान आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि ते पण कायद्याच्या चौकटीत राहून त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि मी सरकारलाही विनंती करेल, केंद्र सरकार, राज्य सरकारला, की आपण बंजारा समाजाच्या ह्या न्यायप्रिय समाजाच्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आपण त्या ठिकाणी आमच्या जशा मराठा बांधवांच्या मागण्या मान्य केल्या, अगदी त्याचप्रमाणे बंजारा बांधवांच्याही मागण्या आपण मान्य कराल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय सेवालाल, जय शिवराय.